नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मोठ्या मापाचे बैल उपलब्ध आहे आज वडोद बाजारमध्ये, पाहू शकता तुम्ही. तसेच किती किती दाती आहे? हा, करदात बैल आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे कामाला चालू.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जातची शेती?
देवणी जाते.
देवणे जाते आडीचे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी मोठी जोडी आहे. तसेच काय किंमत ठेवली यांच्यावर?
यांची 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख रुपये किंमत आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8205786214.
कुठले आपण?
इकडं
इकड काकोलाचे आहे शेठ. पाहू शकता तुम्ही, बदनापूर तालुका. मागून दाखवून द्या, खूप अशी मोठी जोडी आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर आज आपण वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप असा मोठा आज बाजार भरलेला आहे. बाजार दाखवून द्या सर्व. शेठ आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेठ, किती किती जाते?
हे करतात ते दोन्ही.
दोन्ही करतात ते. कोणत्या कोणत्या कामात चालू आहे?
गाडीला, वापरायला.
गाडीला आणि वापरायला चालू आहे. काय किंमत ठेवली यांच्यावर?
सांगायचे 90,000 आहे.
90,000 रुपये सांगायचे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. कोणत्या जातची शेती?
हे माळवे.
प्युअर मारवा. पाहू शकता तुम्ही ब्लॅक कलरमध्ये. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9422252866, गाव मंगरूळ.
मंगळूरचे आहे शेठ. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर शेठ, किती किती जाते? करदाते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे कामाला चालू.
शेतीचे सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली यांच्या पण?
याचे 72.
72,000 रुपये किंमत आहे. कोणती जास्त शेती?
माळवे.
माळवा आहे. पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेठचा नंबर आणि पत्ता घेऊन द्या.
65ला देऊन टाकू.
65ला देणार आपल्या सबस्क्रायबांना. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8766853430.
मागून शेटला तोड जाऊन शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. तर शेठ, किती किती जाते?
हे 6-6 जाते.
सहा सहा दात वासरे आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेठ, काय किंमत ठेवली यांच्या पण?
यांचे दिले ते 65,000.
विकली का जोडी? ही जोडी विकलेली आहे 65,000 रुपयांना.
हा, 65.
किती किती जात होती?
हे 6-6 जाते.
सहा सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू होते?
हे गाडीला आणि वखराला.
गाडीला आणि वाकराला चालू होते. तर अजून आहे का बैल?
हा, 8 बैल दिले आज. 8 बैल दिले, 8 बैल.
8 बैल आज विकलेले आहे शेटचे.
हा.
तर अजून तुमच्यापाशी उपलब्ध आहे का?
हा, उपलब्ध घरी आहे तसं.
घरी उपलब्ध आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8669082424.
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला हे दोन जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, हे किती किती जाते? हे करदात होईल हे दोन्ही पण. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वकराला चालू आहे. तर कोणत्या जातची? शेरा आहे. पाहू शकता तुम्ही, बहुत खूप चांगली अशी जोडी आहे. तर काय किंमत ठेवली यांच्या पण?
85,000 रुपये किंमत आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ते आणि शेट हे कोणते जातचे?
ये गावरान आहे.
हे दाखवून द्या. हे गावरान आहे. आणि हे किती किती जाते? हे पण करतात ते. तर हे यांची काय किंमत ठेवली? यांची 75,000 रुपये किंमत आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
केरळा सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, 9665 881674.
मागून दाखवून द्या जोडी. हे पण शेटची जोडी आहे, याच्याबद्दल पण आपण माहिती घेऊन घेऊ.
चांगले पहिले तेवढे घेऊन घ्या ना.
नाही ना. किती किती जाते?
करतात ते.
करतात ते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वखरा चालू आहे. तर काय किंमत आहे यांची?
हा, 85.
काय किंमत ठेवली यांची? 85,000 रुपये किंमत आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जास्त होईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. तर ही सगळी दावण शेटचे जे पाहू शकता तुम्ही.
25 बैल आले.
आणि इकडची हे खांद्याला असं वाईट लावेल आहे ना लाल कलरचं, सगळे शेटचं दावण आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट आपले बिरवाड्याचे शेट आहे. शेटपाशी जोडी उपलब्ध होती. शेट किती किती जाते? सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामं चालू आहे.
शेतीच्या सर्वच कामाला चालू आहे. शेत कोणते जातची आहे? हे आडीचे आहे लाल कंधार मधले, पाहू शकता तुम्ही. दोन्ही जातचे आहे, काळी बांडे. तर शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
सांगायला 1.60 आहे.
सांगायला 1.60 आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
मोठ्या मापाचे बैल पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पिरबोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद, 9284117984.
19.5.
हा चल कर.
हो, करा चालू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती दात बैल आहे?
सहा दात करतात आले.
सात चार दात बैल आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे काम चालू आहे.
शेतीचे सर्व कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
95 सांगितले.
दे मामक पास दे, दे मामक पास.
95 सांगायचं आहे आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
मामा धरा ना, धरा बे बैल.
व्यवहारमध्ये करून
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
मामक पास बैल दे.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर 9604203931.
कुठले आपण?
पिरबावडा.
धरा धरा, मामा महाराज नाही धरा.
पिरवाड्याचे आहे शेट, पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद.